अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसेच जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांनी या बातमीकडे विशेष करून लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. अंबाजोगाई शहराजवळ असणाऱ्या मौला अली दर्गाचा आज व उद्या असा दोन दिवस अशी दोन दिवस यात्रा असते. आजचे मौला अली दर्गाकडे जाणारा रस्त्यावर प्रचंड वाहने, पादचारी भक्तामुळे रस्ता पूर्णपणे जाम झाल्याचे चित्र दिसत आहे. या ठिकाणी तातडीने पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचारी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी पाठवणे अत्यंत आवश्यक आहे. दर्शनाला येणाऱ्या भक्ताची प्रचंड संख्या आज वाढली आहे, उद्याही वाढू शकते. त्यामुळे आजच अनेक वाहने या रस्त्यावर, अरुंद रस्त्यावर वाहने आज आल्यामुळे वाहतूक यंत वाहतूक पूर्ण खोळंबली आहे. दोन दोन तास वाहने हलायला तयार नाहीत. विशेष म्हणजे या ठिकाणी महिलांची, मुलींची प्रचंड संख्या वाढली असल्याने महिला पोलिसांची या ठिकाणी नितांत गरज असल्याचे दिसत आहे. शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी याची दखल घेतील. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाकडे हा रस्ता येतो. अरुंद रस्त्यामुळे एकतर वाहन खड्ड्यात जाण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यासाठी यात्रेनिमित्त संबंधित उपअभियंत्याने रस्त्याच्या कडेला तात्काळ मुरूम टाकला तर वाहनाची होत असलेली कोंडीचा प्रश्न तात्काळ सुटू शकतो. मौलाली दर्गाचे दर्शन घेण्यासाठी सर्व समाजाचे भक्त या ठिकाणी येतात. हा परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित होऊ शकतो. त्यासाठी मुस्लिम समाजाचे नेते, कार्यकर्ते पाठपुरावा करण्यात अपयशी ठरल्याचे समोर येत आहे. करोडो रुपयाचा निधी मौलाली दर्गाच्या सौंदर्यीकरणासाठी मिळाला नाही तरी चालेल, किमान दोन दिवसाच्या यात्रेच्या दरम्यान भक्तांना दर्गाकडे जाताना येताना रस्ता रुंदीकरणाची नितांत आवश्यकता असल्याचेही या ठिकाणी दिसत आहे. जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी तात्काळ उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे, असं अशीही मागणी या ठिकाणी भक्तातून मागणी केली जात आहे. बघूया हे दोन्ही प्रशासन तातडीने दखल घेतात की डोळेझाक करतात.